नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेवटी या घटकाचा सुद्धा ग्राउंड निकाल जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्याच्या कमेंट असायच्या, व्हॉट्सअपला मेसेज असायचा, टेलिग्रामला मेसेज असायचा की सर या घटकाचा ग्राउंड निकाल केव्हा लागेल, आणि शेवटी तो ग्राउंड निकाल लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण विद्यार्थ्यांचे मार्क आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही PDF जर तुम्हाला आपल्या पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमची ग्राउंड मार्क चेक करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण ते संपूर्ण ग्राउंड निकाल बघूया. तर बघा, 17/2/2023चा हा ग्राउंड निकाल जाहीर झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आयुक्त नवी मुंबई यांचे कार्यालय, नवी मुंबई पोलीस भरती 2021 मैदानी चाचणीत उत्तीर्ण उमेदवारांचा निकाल. नवी मुंबई पोलीस आयुक्ताच्या आस्थापनेवरील 204 रिक्त पदांकरिता पोलीस शिपाई भरती सन 2021 ची मैदानी चाचणी 2/2/2/1/2023 ते 13/1/2023 या कालावधीत पोलीस परेड ग्राउंड, पोलीस मुख्यालय, कळंबोली, नवी मुंबई येथे पार पडली. प्रतिदिन घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीचा निकाल वेळोवेळी नवी मुंबई पोलीस संकेत स्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून मैदानी चाचणीचा एकत्रित तात्पुरता निकाल 20/1/2023 रोजी नवी मुंबई पोलीस संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या निकालाच्या अनुषंगाने उमेदवाराच्या मागणीत आलेल्या हरकती, आक्षेप यांचे निरसन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व तदनंतर वेळोवेळी झालेल्या सुधारणांच्या अनुषंगाने शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवार शारीरिक चाचणीत उत्तीर्ण आहेत. सदर तरतुदीप्रमाणे शारीरिक चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचे गुणपत्रक आज दिनांक 17/2/2023 रोजी नवी मुंबई पोलीस संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर गुणपत्रकातील उमेदवारांचे नाव, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, जन्मतारीख, शिक्षण, गुण व NCC इत्यादीबाबत काही आक्षेप हरकती असतील तर त्या सविस्तरपणे 21/2/2023 रोजी 18 वाजेपर्यंत या कार्यालयाच्या ईमेल IDवर नोंदवण्यात आक्षेप हरकती नोंदविताना त्यांनी स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी तपशील ईमेलमध्ये नमूद करावा. मुदतीनंतर प्राप्त झालेल्या आक्षेप हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यायची आहे.
भरती प्रक्रियेदरम्यान आवश्यक ते बदल निर्णय घेण्याचे अधिकार पोलीस भरती निवड मंडळाकडे राखून ठेवण्यात येत आहे. तर बघा, तुमची जी 1:10 प्रमाणे यादी जी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ती 21 तारखेनंतरच लागणार आहे, ही बाब लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे संपूर्ण पास झालेले विद्यार्थी म्हणजेच काय, तर ज्यांना 25 किंवा 25 पेक्षा जास्त मार्क आहे त्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण इथे मार्क देण्यात आलेले आहे. तर बघा, तुमचं नाव, gender, category, horizontal reservation, date of birth, education, NCC आहे की नाही, रनिंग मार्क दिलेले आहे. त्यानंतर 100 मीटर मार्क, शॉर्टपुट आणि टोटल मार्क दिलेले आहे. तर बघा, पहिल्या विद्यार्थ्याला 28 गुण आहे, 32, 28, 34, 36, 30, 32 अशा प्रकारे एकूण 393 पेजेसची ही यादी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, जर तुम्हाला अंदाजित कट ऑफ जर काढून पाहिजे असेल या घटकाचा, तर विद्यार्थी मित्रांनो अंदाजित कट ऑफ नवी मुंबई म्हणून टाईप करा विद्यार्थी मित्रांनो. जास्तीत जास्त कमेंट आल्या की त्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कट ऑफ सांगूया विद्यार्थी मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. संपूर्ण PDF तुम्हाला पाहिजे असेल ह्या घटकाची किंवा आतापर्यंत जेवढ्या पण 1:10 लागलेल्या आहे किंवा तुमचे मार्कचे, ग्राउंडचे संपूर्ण याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.